श्लोक 177वा. श्रीराम. तुटेना फुटेना कदा देवराणा, चळेना ढळेना कदा दैन्यवाणा, कळेना कळेना कदा लोचनासी, वसेना दिसेना जगी मीपणासी.
श्रीराम. आपण सर्वसाधारणपणे सगुण रूपामध्ये परमेश्वराला पाहतो. त्या दृष्टीनं हिंदू धर्मानं मूर्तीपूजा मान्य केलेली आहे. काही प्रमाणात आपण मानसपूजा करतो, पण आपण ज्या ठिकाणी हळदी कुंकू वाहतो, नैवेद्य दाखवतो, फुलं वाहतो, ती मूर्ती दगडाची, धातूची किंवा काचेची असते. आपल्या दृष्टीनं ती नुसती मूर्ती नसते, तर देवाला आपण त्यात पाहत असतो. समर्थांचा काळ मुस्लिम राज्यकर्त्यांचा होता. हे लोक मूर्ती फोडणारे होते. आजही खणताना अशा लपवून ठेवलेल्या मूर्ती आपल्याला सापडतात. अशा वेळी मूर्ती फोडल्यामुळं देवाच्या अस्तित्वाबद्दल किंवा देवाच्या सामर्थ्याबद्दल लोकांच्या मनात शंका निर्माण होत असे आणि म्हणून लोकांच्या मनातल्या अस्मितेला धक्का लागू नये या दृष्टीनं समर्थांनी या श्लोकाद्वारे जागृती केलेली आहे. समर्थ सांगतात की आपल्याला मूर्तीपूजा करायची आहे हे निश्चित, तेव्हा मूर्तीपूजा करणाऱ्यानं मूर्ती म्हणजे नुसता देव न समजता त्या देवाचं रूप पाहायचं आहे. मूर्ती डोळ्यांना दिसते, तिचं सौंदर्य, रेखीवपणा, भव्यता आपल्याला मोहवते. एखाद्या ठिकाणच्या राममूर्ती सुंदर आहेत, विठ्ठलाची मूर्ती मोहक आहे असं आपलं मन आपल्याला सांगतं. ध्यानधारणा, उपासना, प्रार्थना यासाठी मूर्तीपूजा खूपच सोयीची आहे. तरीसुद्धा आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे की खरा देव चराचरात भरून राहिलेला आहे. इतर देशांमधले लोक जे मूर्तीपूजा करत नाहीत ते हिंदूंवर टीका करतात, असा अनुभव एकदा विवेकानंदांनी घेतला होता. परदेशामध्ये असताना एका माणसानं देवांच्या मूर्तीची गरज आहे का असा प्रश्न स्वामी विवेकानंदांना विचारला होता. तेव्हा स्वामीजींनी त्या माणसाच्या घरातला त्याच्या वडिलांचा फोटो त्याला दाखवला आणि म्हणाले, हा फोटो जरा खाली ठेवा आणि येणाऱ्या जाणाऱ्या सर्वांना याच्यावर थुंकायला सांगा किंवा पाय द्यायला सांगा. याच्यावरती त्या गृहस्थांना राग आला. ते म्हणाले, हे कसं शक्य आहे आणि काय सांगताय तुम्ही, कारण हा माझ्या वडिलांचा फोटो आहे. तेव्हा स्वामीजींनी त्याच्या निदर्शनाला आणून दिलं की तुमच्या ज्या भावना या फोटोबद्दल आहेत त्याच आमच्या देवाच्या मूर्तीबद्दल आहेत. आमचा सर्व भाव त्या मूर्तीमध्ये एकवटलेला आहे. असं असलं तरी काही वेळा आपण आपल्या भावना नको इतक्या त्या मूर्तीत गुंतवलेल्या असतात. त्यामुळं समजा एखाद्या वेळी मूर्तीचा हात भंगला किंवा औक्षण करताना निरंजन पडलं तर आपल्या मनाला ही गोष्ट लागून राहते. कुंकवाचा करंडा पडला तर आपल्याला वाटतं की आपल्यावर कुठंतरी अरिष्ट येईल का.
समर्थ म्हणतात, आपण ज्या भगवंताची पूजा करतो ती भगवंत शक्ती इतक्या सहजासहजी आपल्याला शाप देणारी नाही किंवा तुटणारीही नाही. शास्त्राच्या दृष्टीनं भंगलेली मूर्ती देवात ठेवू नये म्हणून ती विसर्जित करावी. अशा वेळी दुसरी मूर्ती आणून तिथं ठेवता येते. भगवंत तुटेना फुटेना असा आहे, तेव्हा मूर्ती फुटली तर माझ्यावर देवाची अवकृपा होणार आहे असं समजण्याचं काहीच कारण नाही. अर्थात मूर्ती ही अनावधानानं फुटणं वेगळं आणि जाणून बुजून फोडणं वेगळं. आणि समजा आपल्याकडच्या सगळ्या मूर्ती कुणीतरी फोडल्या तर आता मी कुठं राहू असं देव म्हणत नाही. मूर्तीचे अवयव झिजू शकतात, पण मूळ देव नेहमीच अखंड, अभंग, अक्षय आणि प्रसन्न असाच असतो. तो व्यापक आणि स्थिर असतो, त्यामुळं तो कधीच दैन्यवाणा नसतो. संत म्हणतात, जितकी घरं तितकी मंदिरं. त्यासाठी प्रत्येकाच्या हृदयात असणारा परमेश्वर पाहण्याचा सराव आपण केला पाहिजे. तो तसा केला नाही तर मात्र परमेश्वर दगडच असेल. तेव्हा आपली अवस्था कळेना कळेना कदा लोचनासी अशी होईल. जेव्हा सज्जनगडावरती स्थापन करायला राममूर्ती हव्या होत्या तेव्हा रामदास स्वामी तंजावरला गेले, पण तो मूर्तिकार मूर्तीच्या कलाकुसरीचं काम करून आंधळा झाला होता. समर्थांनी स्वतःच्या सामर्थ्यानं त्याला अशी दृष्टी दिली की त्याला आपोआप त्या मूर्ती दिसू लागल्या. त्यातल्या प्रभू रामचंद्रांचा साक्षात्कार त्याला झाला. असंच रामचंद्रांचं दर्शन समर्थांनी आपल्या आईलाही घडवलं होतं. शेवटच्या चरणामध्ये समर्थ म्हणतात, माणूस पूजा करताना सुद्धा आपला अहंकार विसरत नाही. जिथं अहंकार असतो तिथं देव नसतो. त्या माणसाला देवाचं खरं स्वरूप कसं समजणार? जिथं अहंकार विसरून आपण आपलं सर्वस्व त्या रामरायाजवळ अर्पण करतो तेव्हाच ती पूजा ठरते. पूजा करताना अर्पण करायची फुलं, द्रव्य हे सर्व तूच दिलेलं आहेस. कृतार्थता म्हणून त्यातलंच थोडं मी तुला अर्पण करतो आहे. हा भाव पूजा करताना हवा. जेवणामध्ये देवाला आपण वंदन करतो तेव्हा आपण त्याला सांगतो, माझे हात नेहमीच सत्कर्म करतील. जेव्हा आपण मस्तक नमवतो तेव्हा आपण म्हणतो, मी माझी बुद्धी, माझी शक्ती परमेश्वराला अर्पण करतोय. हे सर्व करताना सर्वच गोष्टी परमेश्वरानं दिलेल्या आहेत, फक्त अहंकार मात्र माझा आहे आणि तो सोडून पूजा केली तर खऱ्या परमेश्वराचा साक्षात्कार आपल्याला झाल्याशिवाय राहणार नाही असं समर्थ सांगतात.
जय जय रघुवीर समर्थ.
तुटेना फुटेना कदा देवराणा, चळेना ढळेना कदा दैन्यवाणा, कळेना कळेना कदा लोचनासी, वसेना दिसेना जगी मीपणासी. श्रीराम.